अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवीत. तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामींप्रती, कृपा करुणी मजवरी बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हासुनी, मल्हाररावचिया मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तयांच्या नगरांत आम्हा जाणे नव्हे उचित. akkalkot नगरांत आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी, परी पहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्र चित्त काही उपाय सुचेन. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकल जनांसी, तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करुनी न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवोनी यतीसी. असो कोणे एके दिवशी साधुनी योग्य समयासी मेळण्यात घालूनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेळणा आला. अंतरसाक्षी समर्थांना गोष्ट विदित जाहली. मेळण्यातून उतरले मागुती akkalkot आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयशांते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्नारंभित पुढती. सर्वत्रांसी विचारिती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृप कार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. तो येऊनी akkalkot घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थांना तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणुनी सत्वरी ठोकायाचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटपटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडूनी. सायबा विष प्रयोग केला मल्हार रावावरी आळ आला. त्या कृत्यामाई यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठोऽध्याय समाप्तम. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.